आता गणेशोत्सवासाठी कोकणात गेलेल्या भाविकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कोकणात गेलेल्या प्रवाशांच्या परतीच्या प्रवासासाठी मडगाव पनवेल विशेष रेल्वेगाड्या सोडण्यात येणार आहेत. मध्य आणि कोकण रेल्वेकडून पनवेल ते मडगाव दरम्यान अतिरिक्त 2 विशेष रेल्वेगाड्या चालवण्यात येतील. विशेष रेल्वेगाडी 15 सप्टेंबर रोजी मडगाव इथून सकाळी 9:30 वाजता सुटणार आहे. आजपासून या गाडीचं आरक्षण सुरू होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोकणवासीयांना हा मोठा दिलासा खरं तर म्हणावा लागेल. कोकणातून परत येताना सुद्धा मोठी गर्दी होत असते, त्यामुळे हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आता गणेशोत्सवासाठी कोकणात गेलेल्या भाविकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कोकणात गेलेल्या प्रवाशांच्या परतीच्या प्रवासासाठी मडगाव पनवेल विशेष रेल्वेगाड्या सोडण्यात येणार आहेत. मध्य आणि कोकण रेल्वेकडून पनवेल ते मडगाव दरम्यान अतिरिक्त 2 विशेष रेल्वेगाड्या चालवण्यात येतील. विशेष रेल्वेगाडी 15 सप्टेंबर रोजी मडगाव इथून सकाळी 9:30 वाजता सुटणार आहे. आजपासून या गाडीचं आरक्षण सुरू होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोकणवासीयांना हा मोठा दिलासा खरं तर म्हणावा लागेल. कोकणातून परत येताना सुद्धा मोठी गर्दी होत असते, त्यामुळे हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे.